Geo Marathi, ते धडक ते धडक.
प्रत्येक भविष्याची कुठून ना कुठून तरी सुरुवात होत असते आणि अशाच एका भविष्याची सुरुवात होतीये जिओ बी पी सोबत, जिथे तुम्हाला मिळेल चार पॉईंट तीन टक्क्यापर्यंत जास्त मायलेज देणारे पेट्रोल आणि डिझेल, तेही मार्केट रेटमध्ये. पत्ता मनमंदिर, Jio B P petroleum, Karad road, Vita. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. खवय्यांनो जरा थांबा. घरगुती जेवण असो किंवा तुमच्या रोजच्या पार्ट्या, आता तुमच्या शाकाहारी किंवा मांसाहारी जेवणाची चव शंभर टक्के द्विगुणितच होणार. विट्यातील खताळ बंधू यांची ब्रँड ठरलेली आणि गलाई व्यावसायिकांसह विदेशातील लोकांच्या जिभेला चटक लावणारी ओम श्री गुरुमाऊली स्पेशल आणि खमंग चटणी तसेच ग्रेव्ही आपल्या घरी वापरायला अजिबात विसरू नका. चुलीवरील भाजलेल्या मसाल्यासह लाकडी घाण्यातील तेलापासून तयार करण्यात आलेली नैसर्गिक चवीची ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी आणि ग्रेव्ही वापरून घरगुती जेवणाच्या अस्सल चवीचा मनमुराद आनंद घ्या. ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रुट्स, विटा. पत्ता खताळ बंधू, मधुबन हॉटेल समोर, विट्याचा राजा कॉर्नर, महात्मा गांधी शाळेजवळ, विटा. संपर्क पंच्याऐंशी चोपन्न चौऱ्याऐंशी सत्याऐंशी चौदा. विशाल पाटील आणि चंद्रहार पाटील यांची खानापूर मतदारसंघात जोरदार नाकाबंदी सुरू झाली आहे. जत आणि कवठेमहांकाळ तालुक्यात पकड मजबूत केल्यानंतर संजय काकांनी खानापूर मतदारसंघ देखील पॅक केलाय. आमदार गोपीचंद पडळकर आणि ब्रह्मानंद पडळकर यांच्या नेतृत्वाखाली विट्यात भाजपने जोरदार मोठा मेळावा घेतलाय. या मेळाव्यास पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे आणि खासदार संजय काका पाटील उपस्थित राहिलेत. संजय काका पाटील दोन लाखांपेक्षा जास्त मतांनी निवडून येतील असा विश्वास पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे आणि आमदार गोपीचंद पडळकर यांनी व्यक्त केलाय. तर दुसरीकडे सुहास भैया बाबर आणि अमोल दादांनी देखील मेळावा घेऊन ग्राउंडवर मायक्रो प्लॅनिंग केलंय. या दोन्ही मेळाव्याच्या माध्यमातून विट्यातील हजारो कार्यकर्त्यांनी संजय काका पाटील यांच्या पाठीशी जोरदार ताकद उभी केली आहे.
सकाळी सहा वाजल्यापासून झोपत नाही. उठला की पहिलं गाड्यात पोरं दहा भरायची, पाम्पलेट वाटायला, कुठं झेंड, कुठं टोप्या, कुठं काय.
आज तिकडं दौरा आहे.
आटपाडीला हा पाच वाजता पाच वाजता कार्यक्रम आहे. मी म्हणलं शंभर पोरं घेऊन येतो.
सामने फौज है क्योंकि इम्तिहान की है घड़ी, तू तेरा अस्त्र है, तू ही तेरा शस्त्र है हर घड़ी.
तासगाव कवठेमहांकाळ या आपल्या होम पिचवर खासदार संजय काका पाटील यांनी जोरदार यंत्रणा लावून ग्राउंड लेव्हलवर आपली पकड अधिक मजबूत केली आहे. आपल्या होम पिचनंतर जत तालुक्यात देखील खासदार संजय काका पाटील आणि आमदार गोपीचंद पडळकर यांनी वातावरण टाईट केले आहे. त्यानुसार गेल्या दोन दिवसात मोठ्या हालचाली झाल्या असून जत तालुक्यातील काँग्रेसचे अनेक दिग्गज लोक संजय काकांच्या प्रचारासाठी ताकदीने रस्त्यावर उतरले आहेत. यानंतर लगेचच महायुतीकडून खानापूर मतदारसंघातील मायक्रो प्लॅनिंग ताकदीने सुरू झाल्याचे पाहायला मिळत आहे. विट्याचे बिग बॉस माजी आमदार ॲडव्होकेट सदाशिवभाऊ पाटील आणि ॲडव्होकेट वैभवदादा पाटील यांनी अंतर्गत मोठी ताकद लावली असताना आमदार पडळकर समर्थकांनी देखील विट्यात मोठा मेळावा घेऊन हजारो कार्यकर्ते सज्ज केले आहेत. तर दुसरीकडे युवा नेते सुहास भैया बाबर आणि अमोलदादा बाबर यांनी अतिशय नियोजनपूर्वक यंत्रणा उभारली असून संजय काका पाटील यांनी खानापूर मतदारसंघावर आपली पकड मजबूत केली आहे. त्यामुळे विरोधी महाविकास आघाडीचे उमेदवार चंद्रहार पाटील आणि अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांची जोरदार नाकाबंदी झाल्याचे पाहायला मिळत आहे.
आज पंकजला मी धन्यवाद देईन आणि शेटजींनाही धन्यवाद देईन. दोन्ही कार्यक्रम असे जोरात झाले आणि हे जोरात कार्यक्रम मी बघितले. त्यावेळी काकांनी इच्छा व्यक्त केली की आम्ही दोन लाखाच्या वर आम्ही जाऊ, त्यात काही शंका नाही आहे. आज आपण बघितलं उमेदवार काय चाललेत, कुठं चाललेत, काय चाललेत, काय बोलतायत, काय नाही बोलतायत. म्हणजे आता फक्त रडायचे बाकी राहिले, तेवढंच फक्त बाकी. ते दोन रडतील पण आमच्यावर अन्याय झाला, आम्हाला असं झालं, आम्हाला तसं झालं, आमचं घर संपवा निघाले, पक्षानं आम्हाला संपवलं, पण आम्ही संपवलं नाही. घर तुमचे तुम्ही संपवलं, पक्षानं तुमचे तुम्ही संपवून घेतलं, आम्ही त्याचा दोषी नाही आहे.
कारण काँग्रेसचे कट्टर नेतृत्व म्हणून काम करायला बोलायला खूप सोपं असतं, पण ज्यावेळी काँग्रेसनं पद बघितली, लायकी बघितली आणि त्यानंतर तांदळाच्या खड्यासकट बाहेर काढल्या. मागल्या वेळी कुठला तर पक्ष होता, आता काय तर अपक्ष आहे. आणि हे विकासाची गंगा आम्ही आणतो, विकास करतो, हे करतो. आज मी आटपाडी दौरा सकाळपासून आटपाडी दौरा करतोय, खूप समाधान वाटलं. काय ठिकाणी काय ठिकाणी समस्या थोड्या आहेत, पाणी पोचलेलं नाहीये, टेंडर निघाले आहेत, काम चालू झालेलं नाहीये, काय कामं अर्धवट पडलेले आहेत, ती पुरी करणं जरुरीचं आहे. पण आज आटपाडीच्या ओढ्यात पाणी बघितलं की पावसाचं पाणी जेवढं जात नाही तेवढं ओढ्यातनं पाणी चालू झालेलं आहे आता. आणि टेंभूसाठी शेटजी असतील, काका असतील, देवेंद्र फडणवीस असतील, आणि हे सगळं भाजपनं केलेलं काम हे आज आपल्या दुष्काळ तालुक्याला पोषक ठरलेलं आहे, हे मला आपल्याला सांगायचं आहे. आणि काका, आता मला तर शंका वाटत नाही, हा रिपोर्ट आम्ही पाठवू आता, कारण अशा सभा जर ह्या दुष्काळ तालुक्यामध्ये अशा होत असतील आणि आपण केलेल्या कामाच्या जीवावर होत असतील तर निश्चितच आपणाला हे बहुमत मिळायला काय सोपं वाटतं, म्हणजे सो सोपंच आहे ते, तर त्या दृष्टीने अवघड नाही आहे. तर त्या दृष्टिकोनातून आपण सर्वांनी प्रयत्न करा.
माननीय संजय काकांच्या पाठीमागे ठामपणे उभं राहायचं, त्यांना तिसऱ्यांदा दोन लाखाच्या पुढच्या फरकानं आपल्याला निवडून द्यायचं आहे, त्या पद्धतीनं आपण काम करावं. खानापूर आटपाडी मतदारसंघातून जास्तीत जास्त मतदान देणं आपल्याला अपेक्षित आहे. हे सगळे नेते मंडळी भाषणं करतायत, असं करू तसं करू, पण बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले, कारण निकाल चार जूनला येणार आहे तेव्हा सगळं रेकॉर्ड पुढे येणार आहे. त्यामुळे आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे कुठल्या बूथवरती काय परिस्थिती झाली हे आपल्या सगळ्यांना कळणार आहे. त्यामुळे आपण कुणीही गाफील न राहता आपण ताकदीनं सगळ्यांनी काम करावं आणि मोदी साहेबांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करताना आपले खासदार तिथं मोदी साहेबांच्या बाजूने बोट उभा करण्यासाठी आपण पाठवायचे आहेत आणि त्यांना मत दिल्यानंतर आपलं मत हे मोदी साहेबांना जाणार आहे, जेव्हा ते मतदान मोदी साहेबांना करतील. त्यामुळे अशा पद्धतीने आपण काम करावं एवढंच या निमित्तानं बोलतो.
आपण कुणाचंही कुठल्याही नेत्याच्या भूलतापाला पळ पळायचं काही गरज नाही. कोणी काय सांगू द्या. आता तर विशाल दादा म्हणे की मग आम्ही वसंतदादाचा नव्हतोय, अमुक आहे फलान आहे, आम्हाला संपायला लागले. अरे तुम्ही दहा वर्ष झाला संपलाय. मागची निवड झाल्यानंतर तुम्ही कुठेही एकही कार्यक्रम घेतला नाही. पाच वर्षात एकदा यायचं आणि बेडकासारखं डराव डराव करायचं आणि परत माणसं मतं मागायची. तुम्हाला मी साऱ्यांना सांगतो की खाली काय वर काय काय नाही, काकांचं काम जोराने या जिल्ह्यामध्ये चाललेलं आहे. कोणी काय म्हणू द्या, खाली कोण काम करत नाही, वर कोण काम करत नाही, पडळकर गटच काम करत नाही, हे तुम्हाला कोणी सांगल त्याच्याकडे कोणीही लक्ष द्यायचं नाही. या आटपाडी तालुक्यामधून तुम्हाला आता मी सांगतोय, होणाऱ्या मतामध्ये पंच्याहत्तर टक्के मतदान आदरणीय काकाला होणार आहे.
तुम्ही कोणी काळजी करू नका. ते आता बेडकं ओरडत जाणार आहेत. त्यांना काय वाटतं की काकांचं पहिलं काहीतरी झालंय, मग आता काय तर होईल. पडळकर बंधूंचं एकच असतंय, जी पोटात आहे तीच ओटात आहे. त्यामुळे एकच शब्द, संजय काकांनाच मतदान होणार. आता आपण बघितलं चंद्रहार पाटील, चंद्रहार पाटील पैलवान असतील, त्यांचा आखाडा दुसरा आहे, पण त्यांनी राजकारणात यायची काय गरज नव्हती. राजकारणामध्ये त्यांना आता बघा कुठे माणसं नाहीत, कुठेही चार माणसं होत नाहीत. परवा त्यांनी आमच्या आटपाडी तालुक्यात दौरा केला, एकटे फिरून गेले. विशालदादाचा काय विषय काढून घेऊ नका तुम्ही. दादांना वाटतं या की माझी दादा प्रेम कर, अरे ते पुण्य संपलेले आहे, वसंतदादाची पुण्य संपलेली आहे. वसंतदादाच्या पुण्यावर तुम्ही मदनभाऊ खासदार झाले, प्रकाश बापू खासदार झाले, प्रतीकदादा खासदार आहे. त्यामुळं दादाच्या पुण्यावर तुम्ही मतं मागायचा विषय तुमचा संपलेला आहे. तुम्ही त्या विषयातनं बाहेर पडा. आता मग कोण बाहेर पाठिंबा दिलाय, आत पाठिंबा दिलाय, आम्ही काम करतोय, मग काय करतोय, कुणीही काम करत नाहीत. जी काय पोट पुढं बोलणारे लोक आहेत की तोंडापुढं बोलणार की आम्ही काम करणार आहे, कुणीही करणार नाही. या तालुक्यामध्ये, या जिल्ह्यामध्ये संजय काकांचं काम ताकदीने चालू आहे.
विद्यार्थ्यांचे भवितव्य अधिक उज्ज्वल करणारे विट्यातील Doctor D Y Patil Public School C B S E. प्रशस्त आणि सुसज्ज इमारत, निसर्गरम्य वातावरण, अत्याधुनिक सेवा, विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी पोषक वातावरण, रोबोटिक्स, प्रत्येक क्लासमध्ये स्मार्ट बोर्ड, अबॅकस, अत्याधुनिक science lab, science olympiad, N T S C, M T S C, N double S C स्कॉलरशिपसह सर्व स्पर्धा परीक्षांची परिपूर्ण तयारी. I I T, J E E, NEET तयारीसाठी आठवीपासून फाउंडेशन बॅच, अनुभवी आणि प्रशिक्षित शिक्षक, पन्नास हजार स्क्वेअर फूटचे भव्य मैदान, तायकांदो, योगा, स्केटिंग, धनुर्विद्या, संगीत क्लास, गिटारसह डान्स प्रशिक्षण उपलब्ध. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.